नमस्कार लाडक्या बहिणींनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा ताईंनो, महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा ताईंनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींना 1500 रुपये कधी मिळणार आहेत आणि तुम्हाला 1500 रुपयाचा जो हप्ता आहे लाडक्या बहिणींना दिवाळी भेट खटाखट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमवायला सुरुवात झालेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, लाडक्या बहिणींना 1500 रुपये जमा होणार आहेत आणि त्या संदर्भात काय मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य शासनाची महिला सक्षमीकरणाची प्रमुख योजना आहे. या योजनेच्या माध्यमातून लाभार्थी महिलांना, पात्र महिलांना 1500 रुपये दिले जात आहेत, मानधन दिले जात आहे. लाडकी बहीण योजनेतील योग्य लाभार्थी लाभ घ्यावा त्यासाठी eKYC करणं गरजेचं आहे. बघा, eKYC सर्व महिला व्यस्त झालेल्या आहेत आणि योजनेचा सप्टेंबर महिन्याचा हप्त्याबद्दल नुकतीच महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी मोठी अपडेट दिलेली आहे. तर जाणून घेऊया संपूर्ण माहिती तुम्हाला सप्टेंबर हप्ता 15वा हप्ता मिळण्यासंदर्भात. तर सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. बघा, मोठी अपडेट आहे. राज्यातील 21 ते 65 वयोगटातील सर्व लाभार्थी महिलांचे 1500 रुपये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही प्रक्रिया सुरुवात केल्यामुळे आता मोठ्या प्रमाणात लाभार्थी महिलांची तारांबळ उडालेली आहे. त्यात सप्टेंबर महिन्याचा हप्ता eKYC न केल्या झाल्यामुळे महिलांना मिळणार नाही की असे त्यांच्या मनात शंका आहे. परंतु सर्व शंका पूर्णविराम देत महिला व बालविकास विभागाने दिले आहे. बघा, सांगितले आहे की येत्या 2 ते 3 दिवसात तुम्हाला सप्टेंबर महिन्याचा हप्ता 1500 रुपये मिळण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे व सर्व पात्र लाभार्थ्यांना महिन्याचा हप्ता बँक खात्यामध्ये जमा होण्याची प्रक्रिया आम्ही सुरू केलेली आहे. म्हणजे तुमच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होत आहेत. आणि तसेच पुढे बघा की या कोणकोणत्या अशा लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 3000 रुपये ते मिळणार आहेत आणि कोणत्या लाडक्या बहिणींना 1500 रुपये मिळणार आहेत, कोणत्या लाडक्या बहिणींना 3000 रुपये मिळणार आहेत. संपूर्ण माहिती आपण बघूया, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघा. तसेच पुढे बघा तुम्ही इथं लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेत येत्या 2 महिन्यात सर्व पात्र लाभार्थी महिलांनाही eKYC करणे बंधनकारक आहे. तत्पूर्वी सप्टेंबर महिन्याचा हप्ता eKYC न केलेल्या महिलांना मिळणार नाही अशी चर्चा सुरू होते. येत्या 2 महिन्यांपासून सर्व लाभार्थी महिलांना बघा 1500 रुपये हप्ता मिळणार आहे. 2 महिन्यात eKYC न केल्यास पात्र लाभार्थी महिलांना हप्ता बंद करण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून समोर येत आहेत. बघा, ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत eKYC केले त्यांनी पटापट करून घ्या. आणि कोणाकोणाला 3000 रुपये मिळणार आहेत बघा. अशा कोणत्या लाडक्या बहिणी आहेत की त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत, कोणाला 1500 मिळणार आहेत बघा. तर अशा ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांना 3000 रुपये मिळणार आहेत बघा. कोणत्या आहेत? मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ऑगस्ट महिन्याचा हप्ता 1500 रुपये काही तांत्रिक बाबींमुळे किंवा बँकेच्या सर्व्हर डाऊन असल्यामुळे मिळालेला नाही. अशा महिलांना ऑगस्ट आणि सप्टेंबर असे दोघी महिन्यांचे ते 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहेत बघा. काही महिलांचे प्रॉब्लेम होते बघा, कोणाला 1500 आलेले होते ऑगस्टचे, कोणाला ऑगस्टचे आले नाही, काही बँकेचे प्रॉब्लेम आणि तांत्रिक सर्व्हर डाऊन असल्यामुळे. आता सप्टेंबर त्यांना बघा, तुम्हाला सांगतो मी, त्यांना सप्टेंबर, ऑगस्ट आणि सप्टेंबर दोघी त्यांना 1500 1500 टोटल त्यांना 3000 रुपये हे येणार आहेत. हे तुम्ही एवढं लक्षात ठेवा लाडक्या बहिणींनो. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शॉर्टपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर बघू शकता इथे तुम्ही, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिलांना ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपये हप्ता काही तांत्रिक बाबींमुळे किंवा बँकेच्या सर्व्हर डाऊन असल्यामुळे मिळालेला नाही. अशा महिलांना ऑगस्ट महिन्याचा 1500 रुपये जो हप्ता आहे तो तुम्ही बघू शकता. त्यामुळे तुम्ही बघू शकता लाडक्या बहिणींनो, मोठी अपडेट आहे, सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे बघा. तर सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आणि नवीन अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर अशी अतिशय मोठी आणि नवीन अपडेट आहे. जास्तीत जास्त महिलांना एकच रिक्वेस्ट असते की तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, कारण सर्वात मोठी ही गुड न्यूज आहे, सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटीच्या बेलकन आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला नवीन अपडेट आणि लेटेस्ट माहिती सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. ज्यांना ज्यांनी लाडक्या बहिणींनी eKYC केलेली नसेल तर त्यांनी पटापट KYC करून घ्या. KYC eKYC तुम्ही करून घ्या, कारण ही सर्वात मोठी आणि लेटेस्ट अपडेट आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी हा व्हिडिओ कंटिन्यू पूर्ण बघायचा आहे. व्हिडिओला थोडा बी स्किप करू नका, कारण अतिशय महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे लाडक्या ताईंसाठी, लाडक्या बहिणींसाठी. तर ताईंनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्स. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.